वेलकम आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन कारण म्हटल्यार एक एडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनलची आज ऑर्डर आयल्या की आमचा जो बाणावलीचा झेड पी मेंबर हेन्झल फेर्नांडीस इज uh, इलेक्शन इज सेट असाइड ही तुम्ही जाणार केस हा तुमक एकच मिनिट बॅकग्राऊंड येतात आणि मागीर आमचे आमदार बाब बेनझी आणि आमचे ओबीसी uh, विंगाचे चेअरपर्सन बाब uh, उपेंद्र गावकर उलयतले गोया दोन हजार वीसांडपी इलेक्शन झाले ह्या झेडपी इलेक्शन आम आदमी पार्टीच कैंडिडेट एझल फेर्नाडीस आशिल् बेणावलीचं सीट ओबीसी रिझर्व्ह आणिझल फेर्नाडिस ही बिलोंग्स टू द मेस्त कम्युनिटी आणि प्रमाणे ताजी कास्ट सर्टिफिकेट तिने आपले इंजिनियरी ऍडमिशना वेळा घेतलेली दोन हजार दहा आणि परत दोन हजार वीसान या सरकारा कडल्यान परत एक कास्ट सर्टिफिकेट घेतली आणि सरकारान ती इश्यू केली इलेक्शन झाले हँल जिखलो आणि जेन्ना हॅनजल जिखलो जेन्ना आम आदमी पार्टीचं पयलो जज जालो तेन्ना थोड्याच्या पोटांना दुखूंक आले आणि जे दोन नंबराचे जे कॅन्डिडेट आशिल्ले जे हल्ले म्हणजे दोन नंबर म्हणजे खरे दोन नंबरच तांकां पण सेकंड पोझिशनचे जे, जे कॅन्डिडेट आशिल्ले ताणी दे वेंट टू फॉर डिस्क्वलिफिकेशन ऑफ इलेक्शन ऑन द बेसिस की ताजी जी कास्ट सर्टिफिकेट आशिष इज नॉट व्हॅलीड ही बरी वर्षा ही चलली केस आणि की दोन तीन महिन्या एक हायकोर्टान एक लिगल पॉइंटाचे एक ऑर्डर दिली इट वॉज मोर लाईक एन ओपिनियन डेट एक्चुअली की जो मेस्त असता तातुम क्रिश्चन शब्द ना म्हणून क्रिश्चन मेस्त द इंटेनशन ऑफ द गव्हर्नमेंट वॉज नॉट टू इन्क्लूड बेस्ड ओबीसी कम्युनिटी आता व बॅकग्राऊंडच्या म्हणजे ह्या ऑर्डरीच्या आधाराचे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल वॉज फोर्स टू गीव द ऑर्डर टुडे सेटिंग असाईड द इलेक्शन पण थ्रू आऊट द केस पळले की एट एव्हरी पॉइंट देर वॉज नो सिच्युएशन इन विच दिस इलेक्शन शुड हॅव बीन सेट असाइड इनफॅक्ट या इन विजिलन्स डिपार्टमेंटाची सुद्धा इन्क्वायरी झाली तांनी सुद्धा ऑर्डर दिल्ली की द ओबीसी सर्टिफिकेट ओबीसीफिकेटल यूथ इज सो ही बॅकग्राऊंड उपक्रम मागतो आणि आता ओबीसी एवढीच सारखी आता भंडारी खागी बाकी सगळ्या कुंभा ली शिंपी क्रिश्चन महाराज क्रिश्चन रेंदे ख्रिश्चन बार्गर नाथजोगी अशो सगळ्यो जाती आहात माझ्या इन्फॉर्मेशना प्रमाणे खरं म्हणजे गव्हर्मेंटान ओबीसी चढ हे जाय स्कोप जाय पूण हा कितें आसा पहिली सर्टिफिकेट हे इश्यू करतात खच्या बेसिचे डेप्युटी ही इश्यू केली सर्टिफिकेट पहिली आता ख्रिश्चन जे मेस्त तेंच्यांनी पहिली खूब फावटी ट्राय केली की भीतर आमकां इन्क्लूड कर म्हणून सरकारने त्याच्यावर कोणी ऍक्शन घेतली ना तर माझ्या इथलंच म्हणणं हा की जर ओबीसी तुम्ही पहिले असताल की हे ओबीसी फक्त गोयापुरते नोख्या ऑल ओव्हर इंडिया हे असा सगळ्यांक रिझर्वेशन असा त्यांना हो जो किती आमच्या झेडपीचे एंजल फायनान्टीस आहेत तो सामको अन्याय झालो असा आणि त्याका लागून हा विनंती करता सरकारला की जे ओबीसी कमिशन हा ऍडव्होकेट मनोहर आटपेकर त्याचं चेअरमॅन चेअरपर्सन असा हा विनंती करता की जाता तितले बेगिना जर समज इन्क्लूड असे म्हणतात क्रिश्चन जी आपली मेस कम्युनिटी आहोत त्यांचे जे शिष्टमंडळ त्यांची जी कमिटी आहात तेवून हाडून त्यांच्याकडे मिटींग घेऊन बेगीतल्या बेसी बेगीन ते इन्क्लूड करचे गुड इव्हनींग आज इकरी तारीख आणि आज जो जजमेंट आणि न्यूज जो येतात हे जे एकूण कळून येतात की जे आम्ही आज एक एग्जांपल सेट कोतय जस्ट बिकॉज ऑफ इगो जस्ट बिकॉज ऑफ डिफीट बट दैट एग्जांपल इज गोइंग टू इंपैक्ट ओवर द एंटायर ओबीसी कम्युनिटी आज ओ मेटर जो इलेक्शन हैज बीन सेट अ म्हणजे ते गेली जी ओबीसी सर्टिफिकेट आ जी सरकारां दिली आहात जी कलेक्टरांनी ती सरकारा सरकाराकडे सर्टिफिकेट घेऊन इलेक्शन कमिशनाकडे मांडून त्या इलेक्शन कमिशन ती अप्रूव करून ते जी टिकेट जी दिल्ली ती अप्रूव ते तो जी आहे आणि त्या टिकेटीचे लोक मत घेऊन आम आदमी पार्टी फर्स्ट टाइम गोयंत्र त्याने जिकोन हाडला हे सगळे जाऊन आज जेव्हा जजमेंट येता त्यांना एकूच जातले की आम्ही पहिले एज आम आदमी पार्टी वी स्टँड बाय एन्झेल फर्नांडीस अवर झेड पी वी विल वी टेक दीस मॅटर वीव वी ऑलरेडी वी वी इट इन द कोर्त। सुप्रीम कोर्ट सुप्रीम आम्ही परत थिंक देरान बसून परत ते सजमाव एक प्रयत्न करून की फेअर जजमेंट इज बीन गिवन ॉट ओन्ली हॅन्सिल इट इज टू द एन्टर कम्युनिटी आखे गोयटी आणि जितली आता भीती जी ओबीसी सर्टिफिकेट घेऊन डॉक्टर झालेल्या जितले जण ऍडमिशन केले आहेत जितले जण इंजिनियर झाले आहात ते सगळ्यांना सो आज गोयकारांना एक कळपा कळपे की जे किती कोतय ते आम्ही चिंतना सुद्धा कोतय आणि सरकार आज ओबीसी जव एससी एसटी या समाजा तेना सिचुएशन वीथ एससी एस टी सगळ्यांनी पळले आता हे सिचुएशन वीथ ओबीसी सरकारान आज हे डिफेंड करून किया सरकारन सर्टिफिकेट दिल्या आणि सरकारान सर्टिफिकेट डिल्टी सर्टिफिकेट घेऊन इलेक्शन कमिशन सगळे क्लियर करून यंग यूथ आय कुड से वन ऑफ द यंगस्ट यूथ टू कंटेस्टेड इन वन इलेक्शन बट वी आर हियर फॉर अ चेंज आम आदमी पार्टी जी आज निवडून दोन आमदार एक झेड पी घेऊन ये सरपंच आह पंच आंजाबच एक सरकार आह दिल्लीच सरकार आमे फक्त काम म्हणत आहे ते वी हॅव स्टार्टेड पॉलिटिक्स ऑफ वर्क आम कामाचे राजकारण करपाक मुखार सरल्या आणि कामाचे राजकारणाचे लोकांचे मत लोकांचे मन आम्ही जिकोन घेवपाक हांगा येयल्या आणि हे दाखयता सो so हेंजला आम्ही सोडपाना आणि मेस कम्युनिटी आम्ही सोडपाना कित्याक जोरी तोरी इफ वी अलाव दिस टू गो जाल्यार गोंयचो मेस कम्युनिटी जे कोण कोर्टांत वयला ताका आणि हे सरकाराक केन्ना माफ करपाना बिकॉज ऑफ गिवींग सच बॅड जजमेंट अँड वी विल टेक दिस बेटर टू द सुप्रीम कोर्ट वी वील गेट बॅक आज हा सगळे गोयकार बेस्ट कम्युटी सांगू सोदता की आम आदमी पार्टी इज अ पार्टी डेट इज गोंग टू बी देर विथ ऑल बेस्ट कमिटी अक्रॉस गोवा आणि हा तुझी बारा उभे राहतले आणि ओबीसी राईट्स लावून फायट कोतले जे तुम्ही इतकी वर्षल जाताले आमी एन्श्युअर करतले की हे जजमेंट इन फेवर हाडपास मेस्त जात तितले डॉक्युमेंटेशन घालून सुप्रीम कोर्टाकडे को मांडावळ करून आणि हे जजमेंट सक्सेसफुल एल मुडरीच नेक्स्ट कम्युनिटी विल बी द कम्युनिटी कम्युनिटीज रिमेंबर आदमी पार्टी इन गोवा अँड बी ऑन रिकॉर्ड ते उरतले की आम आदमी पार्टी मुखार सरवून जजमेंट हाडल सुप्रीम कोर्टातल्या आणि हे मेस्ट कम्युनिटी आणि हे तेगे पिडकी

द्या बाकी घे त्यांना पण त्या पैसे पडत सेपरेट झालं रेजिस्टर्ड झाला हे कसे हा क्रिश्चन महान बारब हे भीत हा ही ही कॉम्युनिटी मेज इन्क्लूड आता दिली कशी सर्टिफिकेट पहिली दिवस जाणार इश्यू कशी केली तर आता त्याचे म्हणजे ओबीसी कमिशनर सोडवकेट मनोहर आहे तो मार्गरेन दत्ता मीडिया आमच्याकडे येऊच ना काही क्रिश्चन मेष्टाजी तो इन्क्लूड करून घेऊन गेलो त्यांना तुमका ऍप्लिकेशन जनरेट करायचे आहे ते जनरेट कम्युनिटीकडे त्यांना करून घेऊन गेलो त्यांनी का हू इज बीन डन बाय द गवर्नमेंट बॉडी सरकारीज रिस्पॉन्सिबल आज प्रत्येक कॉमन मेन जो आम आदमी जो वो सरकाराला लागून सरकारा के पैसा लागून आज मुई जाना हुई सगळ्यात त्रास लागला हा सांगा तुमचे नाही हाल एकिटीचे कम्युनिटी ना आज तुमच्या भूगे कितीशे पत्रकार ओबीसी शकता आणि तुमच्या भूग्यांक आज मेस कम्युनिटी मुचे कम्युनिटी जाऊ शकता इट इज अ मेटर ऑफ टाइम किया गव्हर्मेंटात जेव्हा लॉजिकल वे ऑफ हँडलिंग थिंग्स आणि शॉर्टिंग आउट थिंग्स जायना त्यांना अशे जाता हे ओबीसी इज नॉट अ मैटर मेस्त ओबीसी मेस्त इज नॉट अ न्यू मैटर मैटर पहिलासून ते झगडत आहात इट इज जस्ट दैट हेंजिल गॉट इलेक्टेड ऑन दीस मेरिट्स ऑफ ओबीसी उच सल्ला हे सरकाराकडे विनोती करीत आशिले कितलेशे सरकार येऊन गेले जे भाषे आज एस सी एस टी केले इश्यू चलतात तसले हे सरकारकडे तेही आता इतलेशे दे आर फायटींग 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 बट नोबडी इज बॉर्दर्ड सो आज व टाइम हा लोकां चिंत की आज माका फाल्या तुका सो ओबीसी मेस्त म्हणून दुसरी ओबीसीन अग्रवप जायना युनायट जाऊन जे ओबीसी मेस डिसिजन घेता आज हे सरकाराचे एगेन्स्ट कित्याक सरकार सपोर्ट ना ते सगळे ओबीसीन एकठांय जावपाचो आणि सगळे ओबीसी ओबीसी मेस्ता बरोबर रावप जाय आणि हे सरकारा एगेन्स्ट कितें डिसिजन घेत ते तेंकां बरोबर तेंकां दिवपाचो सरकारान दोनदा चूक केली पयली म्हळ्यार सर्टिफिकेट इश्यू केली जर ते इट वॉज नॉट द इंटेन्शन ऑफ द गव्हर्नमेंट टू इन्क्लूड क्रियन मेस इन ओबीसी सर्टिफिकेट इश्यू कशी केली एकदा दोनदा न आणि हँडलाचीच ने खूप जणांची केल्या असे फॉर वेरियस रिझन्स फॉर जॉब्स फॉर एडमिशन इन एज्युकेशनल इंस्टिट्यूशन फॉर इलेक्शन कंटेस्टिंग खूप केल्या सो ती एकदा चूक केली आणि सेकंड म्हणजे हाय हायकोर्टाची ऑर्डर आली सप्टेंबरांनी इंटेन्शन ऑफ द गव्हर्नमेंट वॉज नॉट टू इन्क्लूड क्रिश्चन मेस्तान ओबीसी कम्युनिटी दॅन द गव्हर्नमेंट शुडॅव्ह मेड इट्स इंटेन्शन क्लिअर नी बिकॉज इन द केस जो पब्लिक प्रोसिक्युटर असा तो म्हणून की ना सर्टिफिकेट इज व्हॅलीड म्हणून ही वॉज आर्ग्युईंग हायकोर्ट बट हायकोर्ट सेट एज पर द लॉ इट डझन लुक लाईक डेट वॉज द इंटेनशन सो गव्हर्नमेंट शुडॅव्ह मेड इट्स इंटेन्शन क्लिअर आता तीन महिने झाले सरकारन काहीच स्टेप घेऊ न दॅट मिन्स सरकारचं इंटेन्शन किती असं ते आम्हाला कळकंड वन मोर पर्सन इज द पिटिशनर इट सेल्फ आय वुट सी एट फॉल्ट बट दे हॅड अ मॅल इंटेन्शन तुम्ही जणात जे वेंट टू द एडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रायब्युनल टू सेट असाइड दशन तो प्रेयर आशिल्लो वॉट वॉज दॅट डिमांड इन दॅट पिटीशन की ह्या विनिंग कॅन्डिडेट जो अँझर फेर्नाडीस ताजी कास्ट सर्टिफिकेट वैलिड ना म्हणून ताला डिस्क्वॉलिफाय करचो आणि आपल्याक जेडबी करचो कॅन यू बिलीव दॅट डिमांड कॅन यू बिलीव दैट प्रेयर इन दिस पिटीशन किती वाईट इंटेन्शन या पिटिशनरचं वी आर अ डेमोक्रेसी जर या इलेक्शन इज सेट असाइड देन दे शुड बी रि इलेक्शन पीपल्स शुड गेट अ चांस अगेन कॅन यू डू अ सिलेक्शन बिकॉज इलेक्शन इज सेट असाइड द प्रेयर ऑफ दिस पेटिशनर वॉज टू सिलेक्ट हर सेल्फ डिस्कॉलिफाय नंबर वन अँड सिलेक्ट नंबर टू एज अ झेडपी असे केंद्र जमता डेमोक्रेसी सो हा लोकांकडे दाखव सोता की हा पार्टी आस प्रेंड टू फायट फॉर डेमोक्रेसी जे आपल्या पॉवरची आणि जिंक असते एक्सपोज जाता नी हे कसे वागतात ते तुम्ही मुद्दाम कळयात सो जसेन दंड दिस केस इज लाईक सेन केस इज नॉट जस्ट अबाउटल इट इज अबाउट एर क्रिश्चन मेस्ट कम्युनिटी वेदर दे हॅव टेकन दिस कास्ट सर्टिफिकेट फॉर एडमिशन इन अ कॉलेज फॉर अ जॉब फॉर कॉन्टेस्टिंग इलेक्शन ओर फॉर वॉट एव्हर रिझन ऑल दे आर स्टेटसिस आर एट स्टेट टुडे आणि जसे आज क्रिश्चन मेस्ट कम्युनिटी आणि जातो सो धीस Ambiguity, this confusion should not remain. So Parat says the government should make its intention clear in these cases. So Supreme Court Is it five twenty? Yeah, file Because there is a holiday period now going on, Supreme Court So, Chennai, during the next week they so are yeah. yeah. the going oh, so so, to week, open up, so it will be Next week I will be there.

हे जे चाललं आणि ही फक्त ब्लेम गेम चाललं वीस पंचवीस वर्ष आणि पाणी काम करू न तुझ्याकडे पाच वर्ष आशिल आणि तुम्ही किती केलं जात नाही लास्टाक काँग्रेस सॉरी एमएलए कोणी जाऊ एमएलए कोणी जाऊ लास्टाक सबर कोण जाता पण लेकर जाता सो ही ब्लेम गेम बंद करूक जाय आमच्या जा देशात पहिली पासून प्रॉब्लेम असं की आमच्याकडे फंड्स नसतात वी वर डेव्हलपिंग कंट्री वी पुअर कंट्री आज फंड्स असून जे काम कर खूप व्हाट दिसत भ्रष्टाचार अशा लेवलाचे पावला की म्हणजे आज प्रोजेक्ट कन्सिव्हज जाता नॉट बिकॉज ऑफ पीपल्स नीड्स बट फॉर द नीड फॉर करप्शन फॉर फॉर लुटींग सो जे असले जे एक्सपोज जाता ने प्रोजेक्ट जे फक्त कन्सिव्ह जे ओन्ली फॉर करप्शन आणि वेन दे आर बींग इम्प्लिमेंटेड डिझास्टर स्ट्राईक्स म्हणजे आम्ही पळला की पहिली फक्त गाड्यांना त्रास जातालो धूळ येताली कोण पडता हाडा भट्टाली आता पणजेकारचे जीव कोणूच रिस्पॉन्सिबिलिटी घेवंक सोडिना लुटल्या दोघां एमएलएनी सारखे काय ना लुटल्या दोघां एमएलएनी कोण लुटले कोण पणजेकार आणि फक्त पैशांनी न्ही जीव त्यांचे लुटून घेतले या सगळ्या आमदारांनी सो ही ब्लेम गेम बंद जाय आणि खरें म्हणता की एक पणजे काळामधलं एक आम आदमी इलेक्ट झालो असेलो जाल्यार हे काम वेगळ्या तरेन शिकिल्लो मनीस इलेक्ट झालो असेलो जाल्यार हे काम वेगळ्या तरेन जातले असले आणि लोकांचे बरे जातले असले आणि पणजेचे बरे जातले सो so, तुमी एग्री करता बहुशाचे स्टेटमेंटाचेर स्टेटमेंट केला आणि कॉन्ट्रेक्टर पैसे लावत कमिशन कमिशन देर इज नो डाऊट अबाउट द फॅक्ट की ज्या मनशाकडे वीस वर्षा आमदार आशिल्लो त्या चीफ मिनिस्टर सुद्धा ही कुड हॅव डन अ लॉट मोर सो वॉट मॉन्सेरात सेड इज नॉट रॉंग बट मॉन्सेरात इज ओनली शिफ्टिंग द ब्लेम टुडे ही इज द एमएलए ही इज अ मिनिस्टर ही इज इन गव्हर्नमेंट ही शूड आन्सर ही शूड नॉट गो बॅक ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह इयर्स कळ सो ट इज मय पॉईंट की दोघू फक्त ब्लेम गेम करतात टू अवॉइड रिस्पॉन्सिबिलिटी आणि काय अरविंद केजरीवाल योजने हा प्लॅन मात्र चेंज झाले वी अपडेट यू दस्ट डेट